हा बघा एक जीव आहे, गोगलगाय सारखा सरपटणारा, आणि मागे तो स्राव सोडत जातो. हा बघा लाईनशीर आहे, हा त्याने स्राव सोडलेला आहे. तर हा बघा कुठून कुठून चालत आला बघा तुम्ही, इथून हा चालत आला. हा रस म्हणजे रस्त्यासारखंच वाटतंय त्याचं <laughs> सरळ बघा. आता इथं काही दिसत नाही, कोणी अडथळा झाला त्याला. आणि हा बघा इथून तो चालत आलेला आहे, इथून असा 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 इथे असेल आणि इथून त्याला ही लाईन मिळाली. आणि असं बघा चालत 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 इथपर्यंत आता इथं गेला तो. तर बघा ना कशी निसर्गाची किमया आहे. हो साहेब, त्याला गोगलगाय सारखे दोन ते शिंगासारखं आहे, त्याच्यावर तो आपलं हे निरीक्षण करतो, बघतो काय आहे. आता बघा चालला तो पुढे, त्याची हालचाल बघा तुम्ही, आहे ना गोगलगाय सारखं, गोगलगाय सारखं. त्याच का ग्रुपमधला हा कीटक आहे समजा, सरपटणारा प्राणी. बघा चालला चाललाय ना, बघा तुम्ही चांगला जातोय तो. बघा आता हे जे फुलासारखं आहे त्याला तो पुढे मागे टाकतोय. बघा त्याचा वेग बघा तुम्ही, बरोबर हळूहळू चाललाय तो. आता आपण बघूया त्याला किती ओलांडतो तो, आहे ना, आहे ना इंटरेस्टिंग. तर असे अनेक जीव या धर्तीवर हिरोडीमध्ये दिसतात, आपण त्याचा गौर करत नाही. कधी कधी आपल्या पायाखाली सुद्धा असा जीव चेंदला जातो, पण त्याला इलाज नाही. अनेक जीव हे निसर्ग निर्माण करतो आणि अनेक जीव हे जगतात इथं, कुणाचे ते खाद्य बनतात. तर हे जे सर्कल चालू आहे अन्न सा साखळी, तर ही चालत असते. आता यांचं खाद्य काय असेल ते मी माहिती करून आपल्याला पाठवेल, पण हिरवळीमध्ये काहीतरी ते आपलं खाद्य खातात किंवा मातीमध्येच ते आपलं काहीतरी आहार करत असतील. बघा चालला ना, बघा हे फुलसारखं आहे, हे बघा त्याने मागे टाकलं. तर असा हा मस्त आकर्षण देणारा सरपटणारा जीव आहे, गोगलगाय टाईपचा आहे. चालला आता पुढे. याला फक्त पाठीमागे शंकू नाहीये, पण आहे त्याच ग्रुपमधला आहे ना. बघा किती सरळ चालला तो. त्याने ओलांडला तर बघा, हे फुलासारखं आहे ना, हे बघा, हे हे फुलासारखं त्याने ओलांडलं, चालला पुढे. आता मी स्पर्श केला तरी त्याला असर होत नाही, कारण त्याला माहिती आहे आपण पुढे जातोय. आहे ना, किती सुंदर आहे बघा. हा स्राव सोडला त्याने बघा.
बघा बघा, माग मागे बघा, त्याचा स्राव सोडतोय तो आणि पुढे जातोय. बघा त्याच्या सोंड बघा, आई बघा, ते लगेच आकुंचन पावतात. हे बघा, हं लगेच आकुंचन पावतो ते बघा, ते सोंड मागे हे करतो तो. आता आपण थोडंसं काडीने हे करू बरं, थोडंसं बरं. ते त्याच्या या मिशा आहेत का काय हे, हे बघा, आई हे ते आतमध्ये गेलं, त्याला टच करता तर आतमध्ये गेलं. ओके, खूप सुंदर. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर जरूर लाईक सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. Anmol jivan B R Patil अशी माहिती मी आपल्याला व्हिडिओ, इंटरेस्टिंग व्हिडिओ आपल्याला पाठवत असतो. तर चला धन्यवाद. आणि आपण ते बघतात म्हणून आपले कायम मी धन्यवाद करतो. आणि आपलं हे चॅनल असंच पुढे चालू ठेवा आणि तुमच्यावर आपलं चॅनल आहे. धन्यवाद. Okay, bye. चला गोगल गाय, चला आम्ही जातो. ओके.